सोशल मीडियावरती सध्या एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये रस्त्यावर कापूस घेऊन जाताना गाडी तुम्हाला दिसत आहे. परंतु पुढे काय घडलं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांना माहीत आहे की शेतकऱ्याचा जेवढा माल असतो किंवा त्यांचा ऊस, अनेक लोक हे त्या ट्रेलरमधून किंवा गाडीतून शेतकऱ्याचा माल हा काढून घेतात. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कापूस घेऊन जाताना इथं काही शेतकरी दिसत आहेत, परंतु रस्त्यावर काही महिला दिसत आहेत ज्या चालत्या गाडीमधून कापूस घेत आहेत. हे पाहून अनेक लोकांनी संताप व्यक्त केलाय, कारण शेतकरी हा खूप कष्ट करतो, या लोकांना असं ऐतं देणं खूप चुकीचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की जेव्हा एक महिला त्या गाडीमधून कापूस घेते, त्यानंतर एक व्यक्ती इथं प्रचंड प्रमाणात रागवलेला दिसत आहे. ह्या महिला कापूस चोरून विकतच असणार. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांनी संताप व्यक्त केलाय. जर एखाद्या शेतकऱ्याला विचारून ही गोष्ट घेतली तर ते नाही म्हणत नाही, आणि जर शेतकरी कष्ट करून आपले पीक धान्य पिकवत असेल आणि जर कोणी अशा प्रकारची चोरी करत असेल तर कुठल्याही शेतकऱ्याला राग येईल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.